नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे live बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत तुरीची किती आवक होत आहे आणि तुरीला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव पाहायला आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव व कापसाचे बाजारभाव सर्वप्रथम आपल्याच शेतकरी बंधू या यूट्यूब चॅनलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला आजचे अपडेट झालेले तुरीचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती कारंजा येथे आवक 1500 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 9500 रुपये, तर सर्वसाधारण दर 8825 रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे वरुड राजुरा बाजार येथे आवक 61 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8035 रुपये, जास्तीत जास्त दर 8485 रुपये, तर सर्वसाधारण दर 8190 रुपये. बाजार समिती अकोला येथे आवक 911 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 9600 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 8505 रुपये. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे अमरावती येथे आवक 664 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9211 रुपये, तर सर्वसाधारण दर 8605 रुपये. त्यानंतरची बाजार समिती यवतमाळ येथे आवक 298 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 9285 रुपये, तर मित्रांनो, इथे सर्वसाधारण दर मिळत आहे सध्याच्या स्थितीत 8542 रुपये. समोरील बाजार समिती आपल्याकडे बार्शी येथे आवक 21 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 8400 रुपये, जास्तीत जास्त दर 8800 रुपये, तर मित्रांनो, इथे सर्वसाधारण दर मिळत आहे 8400 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आजचे तुरीचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.